आज जी काही वेंगुर्ला तालुक्यामध्ये का चार दिवस वीज पुरवठा सुरळीत न झाल्यामुळे, वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे जी काही परिस्थिती निर्माण झाली, ह्या परिस्थितीला माझं तर स्पष्ट मत आहे आणि प्रत्येक वेळी मी मांडलेलं आहे की याला पूर्णपणे आमचे सावंतवाडी मतदारसंघाचे वेंगुर्ला दोडामार्ग ता- वेंगुर्ला दोडामार्ग सावंतवाडी तालुक्याचे आमदार जबाबदार आहेत. कारण ह्यांनी कधी जनतेच्या समस्या जाणून घेतल्या नाही आणि जर कुणी विरोधकांनी जर मांडल्या तर त्यांनी कधी त्याच्याकडे कायम दुर्लक्ष केलं. आमच्यातून आम्ही त्यावेळी त्यांच्यावर सत्य होतो, आमचाही त्यांनी तसाच दुरुपयोग केला, दुसरीकडे बोट देऊन मिळाल्यानंतर दुसरीकडे निघून गेले. म्हणजे आम्हाला ह्या कार्यकर्त्यांना त्यांना कधी त्यांना त्याची किंमत वाटली नाही, काही नाही. फक्त हा माणूस स्वतःसाठी स्वतःच्या फक्त हा जगलेला माणूस आहे. त्यामुळे आम्ही वेळोवेळी मागणी करत होतो की वेंगुर्ल्यामध्ये तुम्ही आमसभा घ्या. आमसभा घेऊन वेंगुर्ल्यातल्या आम्ही त्यावेळी शेतकऱ्यांसाठी काम करतो, आम्ही वीज वीज ग्राहकांसाठी काम करतो, आम्ही मच्छीमारांसाठी काम करतो, आम्ही आरोग्यासाठी काम करतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही सामाजिक बांधिलकी करून प्रत्येक जण काम करत असतो. त्यामुळे हे काम करत असताना आम्हाला सर्वसामान्य लोकांच्या काय अडचणी आहेत, काय केलं पाहिजे सर्वसामान्य लोकांसाठी, हे आम्ही सर्व जाणून असल्यामुळे आम्ही प्रत्येक वेळी आमदारांकडे मागणी करत होतो की तुम्ही आमसभा घ्या. आमसभा घेतल्यानंतर तुमचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असतात. त्यामुळे त्याच्यातून आरोग्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल किंवा विजे विजेमध्ये असं झालेलं होतं की आम्ही आता गेली वर्षी आम्ही वीज ग्राहक संघटनेचं काम करत असताना नंतर वेंगुर्लेकर असू दे किंवा वाळवे सर असू दे, आमचे संजय लाड असू दे, वायंगणकर सर होते आमचे वेंगुर्ला सचिव, ही सर्व माणसं काम करत असताना आम्हाला एवढा अभ्यास त्याच्यामध्ये झाला आहे की कुठं काय आहे. दोडामार्गपर्यंत आम्ही सभा घेतल्या होत्या, आपल्याला माहिती असेल. तर ह्याच्यामध्ये आम्हाला ज्या काही त्रुटी आहेत, जे काही केल्यानंतर वेंगुर्ल्याची वीज यंत्रणा सुरळीत होऊ शकते, त्याच्यासाठी आमचं एक्झिक्युटिव्ह साळुंके साहेबांची मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये आमचं असं ठरलं, म्हणजे मान्यही केलं होतं की वेंगुर्ला टू कुडाळ ही अंडरग्राऊंड मंजूर झालेली आहे, त्याच्यासाठी पैसे आलेले आहेत. परंतु ते पैसे आणि ती केबल केबल पण आलेली होती कुडाळमध्ये, ती केबल कुठे गेली कळलं नाही. परंतु माझ्या मते शंभर टक्के ह्या आमदारांच्या अट्टाहासापायी ही रे- रेडीमध्ये टाकण्यासाठी घेऊन गेले. मग तिथे काय बडे हॉटेलवाले त्यांच्यासाठी, मग सर्वसामान्य लोकांसाठी तुम्ही आमदार असून काय करता, हा मोठा गंभीर प्रश्न आहे. बघा, हे तुम्हाला होतं आमदार केसरंगाणांनी वेंगुर्ल्यामध्ये आमसभा घ्यावी अशी आम्ही मागणी केली होती, साधं त्याला उत्तरही नाही. त्यानंतर मार्चमध्ये त्या आंबा काजू असू देत किंवा ते मच्छीमार असू देत, त्याच्यानंतर आम्ही मध्ये आमदार म्हणजे काजू उत्पादकांना, पर्यटकांना यो भल्या भल्या मोठ्या योजना जाहीर जाहीर केल्या ह्याच्यातून सिंधुरत्नमधून, त्यांना पुढचे पैसे नव्हते. ती बातमी आल्यानंतर ह्यांचं विचारमंथन चालू झालं की ह्याला संजय गावडेला काही उत्तर दिलं पाहिजे. उत्तर देण्यासारखं ह्यांच्याकडे काही नव्हतं. काही लोकांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना विचारलं, तुम्ही उत्तर काय त्यांना देणार, त्यांनी जी मांडली आहे सत्य बाजू आहे, लोकांचं तुम्ही फसवणूक करत आहात, आश्वासनं मोठी मोठी देत आहात, निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही जी काय भली मोठी आश्वासनं दिली त्याची कुठेही तुम्ही पूर्तता केली नाही. त्यामुळे आमदार साहेब तुम्ही अजूनही जमिनीवरती या.
लोकांमध्ये फिरा, लोकांच्या समस्या जाणून घ्या. रेडीपासून अगदी दोडामार्गपर्यंत तुम्ही फिरा, आंबोलीपर्यंत फिरा, म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या काय समस्या आहेत ते कळतील. ह्या तुमच्या ब- चार चौकडी तुमची चौकडी आहे त्याच्या बाहेर तुम्ही फिरून खरोखरच जर तुम्हाला आज ही पाच वर्ष अजून तुम्हाला काम करायची संधी आहे, ह्या संधीचा जर तुम्ही जनतेमध्ये जर तुम्ही जर गेलात आणि जर त्याचा जर अभ्यास केला आणि त्यांची जर जनतेची तुम्ही जर खरोखरच जर तुम्हाला कळवळ आणि जर असेल तर त्यांच्या तुम्ही समस्या जाणून घेऊन त्या प्रकारे जर तुम्ही सोडवला तर नक्कीच या मतदारसंघामध्ये तुमच्या आरोग्य यंत्रणा असू दे, वीज यंत्रणा असू दे, शेतकऱ्यांचे प्रश्न असू देत, मच्छीमारांचे प्रश्न असू देत, हे नक्की सुटतील. परंतु तुम्ही खरोखरच एक दिवशी आमसभा घ्या आणि ह्या सर्व लोकांचे प्रश्न समजून घेऊन याच्यासाठी तुम्ही काम करा अशी तुम्हाला हात जोडून विनंती आहे आमदार साहेब.